Hello, good morning guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade fifteen YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर ड्युटी चालू झाली आहे थोडी थोडी, म्हणजे आजपासून ट्युशन चालू झालेले आहेत दक्षच्या. सो मॉर्निंगलाच तो गेलेला आहे दहा वाजता. आता किती वाजलेत? माझं ह्यांना ब्रेकफास्ट वगैरे देऊन झाले. माझं बेबी इकडे ब्रेकफास्ट करते न्यू प्लेसवरती. ये से हाय. आणि
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
येस,
त्याच्यानंतर बघा.
ओके, लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझ्या पिल्लूचं बोलणं मनावर घ्या, that's the point. आणि आत्ता किती वाजलेत? दक्ष टायमिंग होत चाललाय, तर त्याला आणायला जावं लागेल मला थोड्या वेळाने. लगेच नाही, बारा वाजता सुटणार आहे.
तो माझा भाऊ आहे.
हा दक्ष हर्षचा भाव आहे.
तो माझा भाऊ आहे.
चलो, आणि हे नाश्ता करतात ते, हर्षू पण नाश्ता करतोय. सो ब्लॉग स्टार्ट करूया म्हटलं, नाही तर विसरून जाते. <laughs> तो चलो कंटिन्यू करा. कसं बरं ब्लॉगमध्ये तर आहे. तर गाईज, आज फर्स्ट डे होता पिल्लूचा ट्युशनचा. सो घेऊन आली आहे मी त्याला. आणि कसं होतं फर्स्ट डे? नीट बस, नीट बस. हां, से लाऊडली, कारण तुझा आवाजच येत नाही.
चांगला
हां, चांगला होता. काय शिकवलं फर्स्ट डेला?
टेबल आणि मार्शल.
मायसेल्फ पण घेतलं.
हा हा अजून बेबी ॲनिमल्स नेम.
उठत नव्हतं सकाळी, आता त्याला सवय झाली होती ना थोडे पंधरा वीस दिवस.
मम्मा, आणखी आणि आणि त्याच्यानंतर शिकवलं होमवर्क दिला बेबी ॲनिमल्स नेम.
हां, अच्छा, बेबी ॲनिमल्स नेम का? ठीक आहे, आपण करूयात. आणि मॉर्निंगला उठत नव्हतं, नको ना मम्मा मी नाही ना उठत, झोप कंप्लीट नाही, गाडी पडेल.
अरे मी कधी
मग उठला आणि फ्रेश झाल्यानंतर आंघोळ एकदा झाली की फ्रेश झाला आणि मग गेला. आता मूड फ्रेश झाला, फक्त उठे झोपेतून उठेपर्यंत कंटाळा करतो. It's okay. आणि आता आली आहे तर घरी नको जायला म्हणतात ते. थांब ना.
उठलं.
आता गाईज वाजलेत बारा आणि हर्षू काय घरी यायला मागत नाहीये. त्याला खेळायची आहे सायकल आणि म्हणतो सायकलच खेळायची आहे. नको खेळायला, झाला राऊंड मारून. आता त्यांना इशू दिदीने ना काल गेम शिकवली, ती गेम खेळायची आहे आणि जास्त वेळ खेळायची नाही. Daksh, take your bag, take fast.
नाही.
तुला नाही झेपणार, तू नको घेऊ. दक्ष तू घे ना. बघा बॅग कसं घेते पिल्लू.
ए शुभले.
चुपले दादाची बॅग घेऊन चालले कसं. तर चलो, हे लोक खेळतील. दक्ष सकाळी दूध वगैरे पिऊन गेला होता. आता थोड्या वेळाने काही भूक लागली तर देते, नाही तर डायरेक्ट जेवायला ना. नाही आ चालेल, कंटिन्यू करा तुम्ही, कारण आम्ही काहीतरी ब्लॉगमध्ये नियोजन नक्कीच करू आणि आज काहीतरी बनवणार आहे मी त्यांच्यासाठी खास.
अजून ते
तर कंटिन्यू करा, स्किप करू नका, कंटिन्यू.
तर तर गाईज दुपारी जेवण अम, दक्ष चालू होतं त्या पिरियडला दक्षण मी जेवत होते, ह्याला भूक नव्हती. तो बघा साहेब कसे दोन्हीकडे दोन चेअर लावून मस्तपैकी ही एक चेअर त्यावरती ठेवून टी व्ही बघत बसलाय. त्याला पडायची वगैरे काही भीतीच नसते. आणि दुपारी मी म्हटलं होतं एक रेसिपी मी करणार होते मुलांसाठी फार फेवरेट आणि तुम्हाला दाखवणार होते, पण मी काही कामानिमित्त बाहेर गेले आणि तिकडनं यायला मला खूप सारा उशीर झाला. सो मग तुम्हाला दाखवता आली नाही. संध्याकाळी डायरेक्ट मी झो घरी आले आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची चहा वगैरे झाल्यानंतर तयारी करायला घेतली. तर गाईज तुम्हाला माहिती आहे का, तर हळदी कुंकाला ना जे वाण देतात ना ते मी काही ठीक म्हणजे जे काही युजेबल असतात ना ते मी यूज करते. आणि त्यावेळेस मला ना ज्या लोकांनी दिले त्या लोकांची मला खूप आठ म्हणजे आठवण येते की हे ह्या लोकांनी दिले. तर मी असं म्हणेन की हळदी कुंकाला असंच वाण द्यायचं की जेणेकरून लोकांच्या ते ते कमी पैशाचं असू असलं तरी चालेल, पण ज्यावेळेस त्याचा यूज पण झाला पाहिजे. तर हे मी जे भांडं आहे ना तुम्हाला दिसेल आता मी तुम्हाला दाखवणार आहे पुढं, ते मला दिलेले आहे माझ्या नंदेने नंदेच्या सासूने की ज्या हळदी कुंकाला, पण त्याचा यूज हा माझ्याकडून रोजच होतो. आणि ते जेव्हा मी भांडं यूज करते ना त्या पिरियडला ना काय होतं, मला नेहमी म्हणजे की हां अरे हे पूजाने दिलेलं आहे ना, ह्याचा यूज होईल, ह्याचा यूज करता येतो, म्हणजे ते यूज होतं काही भाजी वगैरे धुवायला वगैरे किंवा तांदूळ धुवायला वगैरे. आणि जेव्हा मी ते यूज करते त्या त्या टायमिंगला ज्या ज्या लोकांनी त्या त्या वस्तू दिल्या त्या लोकांची मला खास करून आठवण येते की हां अरे ह्यांनी हे दिलेलं आहे बरं का, चांगला यूज होतो याचा, असं करून मी त्याचा यूज करून घेते. आणि लोकं पण लक्षात राहतात आणि त्यांची वस्तू दिलेल्या पण लक्षात राहतात. असं काहीतरी वाण दिलं तर काहीतरी वेगळंच वाटतं. आणि आज तुम्हाला काय सांगू, वेगवेगळे वेगवेगळे किडे माझ्याकडे दिवसभर झालेलेच आहेत, काय विचारूच नका. करायला जाते एक आणि होतंय बॅक. सो म्हणजे बाहेर गेल्यामुळं खूप उशीर झाला आणि त्यामुळे सगळीच कामं पेंडिंग राहून गेली. जे तुम्हाला दाखवायचं म्हटले होते ते सगळं स्किप झालं. सो आज नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. सो म्हटलं चला आज शिमला आणि बटाट्याची भाजी करूयात, म्हणून सर्वात प्रथम मी शिमला आणि बटाटा चिरून घेऊन मस्त कांदा आणि लसूण चिरून घेत होते इकडे. सो पहिली भाजी फोडणीला देणार होते आणि त्यानंतर कुकर लावणार होते. सो कुकर लावायला गेले, भाजी फोडणीला टाकल्यानंतर म्हटलं कुकर लावूयात, कारण एकीकडे भाजी होता तर कुकर लावून पीठ तर मळलेलंच होतं. सो म्हटलं असं करावं करावं तर काय झालं काय सांगू, म्हणतात ना संसार संसार. <laughs> तर अशाच प्रकारे मुगाची डाळ होती आणि तुरीची संपली होती. सो म्हटलं दुकानात जाऊन घेऊन यावं लागेल. सो काय करणार ना, घेऊन स्वतःच जाऊन यावं लागलं. भाजी फोडणीला टाकली, दुकान जवळच आहे, एकदम एकदम जवळ आहे, त्यामुळे काही वाटत नाही एवढं जाऊन यायला. सो भाजी फोडणीला टाकली, पिल्लं गेली होती वरती ना सासूबाईंकडे, ते वरतीच राहतात माझ्या चुलत सासूबाई. सो त्यांच्याकडे गेली होती. हे बघा हे भांडं जे मला पूजाने दिलेले की जे यूज होते माझ्याकडून जास्तीत जास्त. सो thank you पूजा, असंच काहीतरी वाण देत जावा <laughs> आणि मी पण द्यायचा प्रयत्न करेल असंच की जे मा-, मी त्यांच्या लक्षात राहिले पाहिजे असं वाण द्यायचं. मी ह्यावेळेस पण छान दिलं असं मला वाटतं, तुम्हाला वाटतं की नाही माहीत नाही, जे कोणी आले असेल त्यांना माहिती असेल मी काय दिलं ते. सो अशा प्रकारे भाजी टाकून घेतली आणि गेली पटकन हे आणायला, तुरडा आणायला. सो घेऊन आली तुरडा आणि कुकर लावून घेतला. एकीकडे पिल्लं गेली होती वरती. सो मी तुम्हाला मगाशीच बोलले.
आणि अशा प्रकारे काम करता करता माझ्या इकडे मस्त स्वामींचे मंत्र लावूनच दिले होते. साडेसात पावण्याचा पिरियड होता, कारण त्यानंतर मला दक्षचा अभ्यास घ्यायचा होता, कारण की तो आता खूप दिवसाचा गॅप पडल्यानंतर, बराच ब्रॅक पडल्यानंतर तुम्हाला माहिती आहे माइंड सेट नसतं, ते सेट करायला वेळ लागतो. सो अशा प्रकारे मला ते माइंड सेट करायचं होतं त्याचं, कारण टीचर लगेच फर्स्ट डेपासूनच म्हणजे म्हण म्हटला होता की हे विसरायला नको, म्हणजे लास्ट टाईमच बोलल्या होत्या की गॅप पडला आहे आणि हे विसरलं नाही पाहिजे, ते विसरलं नाही पाहिजे. आणि मुलांचं सुट्टी म्हटलं की सगळा गॅप पडून जातो. सो म्हटलं त्याला पण थोडंसं हे करून घ्यावं, कवर करून घ्यावं. अशा प्रकारे मग सगळा स्वयंपाक करून घेतला. हे काय अजून आले नव्हते. तर दोन दिवस झालं क दोन ते चार दिवस झालं कचऱ्यावाली मावशी काय आले नाही, म्हणून मी काय केलं, रोज कचरा टाकायला खाली जात होते आणि मस्त कचऱ्याचे डबे धुवून धुवून स्वस्त मस्त पिशवी वगैरे टाकली.
आणि.
तर फिल्टर चालू केलं तर बघू शकता तुम्ही हे फिल्टरचं पाणी त्यामध्ये जाऊन अख्खा डब्बा भरून गेला यार. आणि मी म्हटलं वा वा वा, कचरा मस्त तरंगत राहिलेला आहे, काय सांगावं करायला. आणि तो डब्बा कधी भरला मला माहीत पण नाही. मी जेव्हा नेक्स्ट कचरा टाकायला गेले ना त्या पिरियडला मला ते डब्बा भरलेला दिसला. म्हटलं तेच आज क्लीन करून ठेवलं आणि त्यात अख्खा डब्बा भरून पाणी भरलं. अशा प्रकारे तूर डाळ घेऊन आले, कुकर लावला मस्त, दक्षे चालूच होती म मस्ती वगैरे दोघांची. पुन्हा त्या डब्यातला कचरा व्यवस्थित भरून घेतला, कारण की यार पाणी पाणी झालं होतं सगळं. आणि काय सांगू तुम्हाला, अशीच रात संध्याकाळची माझी गडबड चालू असते किचनमध्ये, पटापट आवरायला बघत असते. त्यामध्ये पिल्लांची मध्ये लुडबुड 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 ही चालूच असते, काय विचारूच नका. आणि आज एक उत्तम कामगिरी मी करून दिली एका व्यक्तीला, म्हणजे ठीक आहे बघू आता त्यांना जमलं तर मी अजून एक दोन सांगणार आहे करायला, कारण की कोणाची तरी म्हणजे हेल्प करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बेस्ट कोणाला सर भेटत असेल माझ्याकडून तर खरंच खूप चांगलं आहे. सो बघणार आहे मी अजून दोघं तिघं व्यक्तींना की करत असेल तर ते मी करू देणार आहे त्यांना, नक्कीच समजेल नक्की काय आहे ते. सो अशा प्रकारे मस्तपैकी मी स्वयंपाक आवरून घेतला, किचनची भांडी सगळी क्लीन केली. आणि पिलूला भूक लागली होती, इतका सारा रडत होता तो. मी इकडे किचनमध्ये असताना काही विचारूच नका, त्याचं रडणं चालूच होतं. का माहिती रडत होता, तर त्याला जेवायच्या टायमिंगला ज्यूस आणि चिप्स पाहिजे नव्हते. बघू शकता स्वतःचे ग्लास स्वतः घेऊन रिकामे मस्त फ्रीजमधले बॉटल वगैरे काढून रिकामे होतात, काय विचारूच नका, किती ओरडतो काही फरक नाही, पण आम्ही घेणार, पण दूध प्यायला वगैरे नको. म्हणून मी त्यांना बडबड करत होती, ही काय वेळ आहे का, त्यासाठी छोटं पिल्लू इतकं रडत होतं की काय विचारूच नको. मग मला भूक लागली ना, एक दिवस त्याचा रेकॉर्ड मी नक्कीच तुम्हाला रेकॉर्डिंग करून दाखवेल की तो किती बोलतो की मला भूक लागली ना. मग म्हटलं झालंय जेवण वगैरे, चपाती मी भरवते, नाहीच ऐकायला. शेवटी मी ते चिप्स लपवून ठेवले म्हणून तो इतका रडत होता काय विचारूच नका. रडता रडता मी त्याला ना त्याने घेतला म्हणून हा पण म्हणला मला हे पाहिजे म्हणून, म्हणजे एकाने घेतलं की दुसऱ्याला पाहिजेच असतं. सो ठीक आहे चला, तुम्ही म्हणाल काय बडबड बडबड करतीये, तर असंच आपलं तुमच्याशी गप्पा मारायला आवडतात, तुम्हालाही ऐकायला कसं वाटतं ते सांगा नक्की. सो अशा प्रकारे तर अशा प्रकारे मस्त किचनमध्ये स्वयंपाक करून पिल्लू रडतच होतं, मला माहिती होती त्याला भूक लागली, पटापट स्वयंपाक करून घेतला. आणि म्हटलं सिमला बटाटा केलेला आहे, तर बटाटामधला अर्धा बटाटा राहिला होता आणि अजून एक बटाटा घेतला आणि मस्त बटाट्याचे काप करून आपण फिश फ्राय कसं करतो त्या टाईप केलं, कारण की हे दोघं सिमला खाणार नव्हते हे मला माहिती होतं, तर तिथे किरकिर करणार होते. सो त्यांच्यासाठी मस्त फिश फ्राय करतो त्या टाईप बटाटा रव्यामध्ये फ्राय करून त्यांच्यासाठी, त्यांना इतकं आवडलं तर त्यांच्या डाडांना पण खूप आवडला तो बटाटा. मग परत मला डबल टॅप करून तो परत करावा लागला, कारण मी थोडाच केला तर म्हटलं दोघं किती खाणार आहेत, तर सगळ्यांनाच आवडलं, मग परत एकदा केला. मग अशा प्रकारे हर्षूला ब बटाटा करता करताच काय झालं, आजकाल लाईट सारखीच जाते, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे पावसामुळेच त्यांचं कुठेतरी काम चालू असेल, पण इतक्या वेळा जाते की काय विचारूच नका.
मग मध्येच लाईट गेली, लाईट गेली आणि इकडे पिल्लूला पण भूक लागली होती, पटापट करून घेतलं सगळं किचनमधलं, त्याला भरू केलं. तेव्हा कुठं महाराज खुश झाले आणि खेळायला लागले. आणि भूक लागल्यावर त्याला एक सुचत नाही काय, सो मग पटापट पटापट त्याला भरून घेतलं. अशा प्रकारे दिवस गेला आहे माझा. आणि कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला डेली ब्लॉग बघायला खूप जणांना आवडतं आहे, त्यामुळे मी डेली ब्लॉग माझे मी डेली रुटीनमध्ये काय करते त्यासाठी मी तुमच्यासाठी दाखवत असते. जर नसेल वाटत बघायला योग्य तर नक्की सांगा, तर मी डेली नाही टाकत काही, असंच काही असेल तर आवडीचं तुमच्या तर टाकत जाईल. सो कसे वाटतात ब्लॉग बघायला नक्की सांगा. आणि काय काय बघायला तुम्हाला अजून म्हणजे कुठलं कुठले ब्लॉग बघायला तुम्हाला आवडतील नक्कीच मला कमेंट करा, तर नक्कीच मी तशा प्रकारे ब्लॉग टाकत जाईल. सो अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे केलं नसेल तर नक्की लावून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉनवर त्यावर क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज पोचत जातील, म्हणजे अपडेट तुमच्या नोटिफिकेशनला येईल. सो अशा प्रकारे पिल्लूला ओरडून ज्यूस दिला आणि फायनली गप बस म्हटले, यार तू कशाचे ज्यूस वगैरे लागलेत, पण घेतला तर ज्यूस, त्याशिवाय गप्प नाही बसला. फायनली सिमला मिरची झालेली आहे, तुम्ही बघू शकता इकडे एकीकडे म्हणजे मी शिजत ठेवली होती. फायनली भाजी झाली, आम्ही दोघंच होते त्यामुळे थोडीच केली होती. आणि त्यांना मस्तपैकी लाईट गेली, तर काय सांगू तुम्हाला, परत पुन्हा लाईट गेली.
केली का?
मग काय मोबाईलच्या टॉर्चवरतीच पकडला, असा ठेवला एका साईडला स्टँडला लावून आणि मस्तपैकी त्यांना बटाटा फ्राय केला, त्यांनाही फार आवडतं आहे. आणि मग जेवण वगैरे झालं, स्वयंपाक वगैरे रेडी झाला आणि जेवलं वगैरे झोपलं. तर असेच माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंट करा आणि अजून कुठले कुठले ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील तेही सांगा कमेंट करून. तर तुमच्या कमेंटची मी वाट बघतीये आणि नक्कीच आपल्या चॅनलला भरपूर सारं तुमचं प्रेम राहू द्यात, असा सपोर्ट राहू द्यात. नक्कीच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ मी घेऊनच येत जाईल. आवडतात का नक्की सांगा एवढं मात्र मला, कारण की मला भरपूर जणांकडून कळतं, हे म्हणले मला हे तुझी वहिनी छान बनवती, हे म्हणले ग ही खूप छान बनवते, असं ऐकण्यापेक्षा मला स्वतःहून कमेंट करा, तर मी तुम्हाला नक्कीच आन्सर करेल त्या कमेंटचं. आणि मला भरपूर आवडेल तुम्ही आन्सर केल्यानंतर की सॉरी कमेंट केल्यानंतर की की कोण कोण माझे व्हिडिओ बघताय वगैरे. I know सगळेच बघ भरपूर जणं बघतात पण लाईक करायला. तर अशा प्रकारे जेवण आमचं झालं. तर या जेवायला. Bye bye guys, keep watching, thank you for watching.